भाऊबीज बहीण आणि भावांमधल्या नात्याला सेलिब्रेट करणारा सण. हा सण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. भारतातल्या दिवाळीला नेपाळमध्ये तिहार म्हणतात, भाऊबीजेला भाई टीका. पश्चिम बंगाल आणि बांगलादेशमध्ये भाऊबीजेला भाई फोटा म्हणतात आणि भारतामध्ये महाराष्ट्रात भाऊबीज, दक्षिणेत यमद्वितीया, उत्तर प्रदेशात भद्रीद्वितीया असं म्हणतात. एकाच सणाची ही वेगवेगळी नावं आहेत, पण ही नावं आणि वेगवेगळी रूपं आहेत मात्र एकाच प्रदेशातली. तो प्रदेश म्हणजे भारतीय उपखंड. हिंदुकुश, हिमालय, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या चार भौतिक सीमांच्या मधला प्रदेश म्हणजे आपला भारतीय उपखंड. आता गमतीची गोष्ट म्हणजे भारतीय उपखंड सोडला तर जगातल्या कोणत्याही संस्कृतीमध्ये कोणत्याही काळात भाऊ आणि बहिणीचे नाते सेलिब्रेट करणारा कोणत्याही प्रकारचा सण कधीच अस्तित्वात नव्हता. पुन्हा एकदा cassette रिपीट करतो. भारतीय उपखंड सोडला तर जगातल्या कोणत्याही संस्कृतीमध्ये कोणत्याही काळात भाऊ आणि बहिणीचे नाते सेलिब्रेट करणारा कोणत्याही प्रकारचा सण कधीच अस्तित्वात नव्हता. म्हणजे आपल्या भाऊबीजेला जगात एकही बहीण नाही. साधारण 10,000 वर्षांपूर्वी माणसाने शेती करायला सुरुवात केल्यानंतर शेतीच्या हंगामानुसार वार्षिक सण साजरे व्हायला सुरुवात झाली. शेतीतून झालेल्या उत्पन्नाचे वाटप करणे, त्यातून सामाजिक स्तरांना मजबूत करणे, सर्व स्तरांमध्ये सहकार्याची, आनंदाची भावना तयार करणे अशा काही उद्दिष्टांमधून सणाची निर्मिती झाली असावी. त्यामुळे जगातल्या वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये साजऱ्या केल्या जाणाऱ्या अनेक सणांमध्ये बऱ्याच प्रमाणात समानता आढळते. जसे की USमधला thanks giving, तमिळनाडूमधला पोंगल, चीन आणि कोरियामधला मून फेस्टिवल यांची जातकुळी एकच आहे. शेतीचं उत्पन्न झाल्यावर परमेश्वराला धन्यवाद देऊन कुटुंब आणि समाजासोबत आनंद साजरा करण्याचे हे सण आहेत. अशा अनेक सणांची उदाहरणं देता येतील, पण भाऊबीजेच्या जातकुळीचा एकही सण जगात भारतीय उपखंड सोडला तर कुठंच पाहायला मिळत नाही. ही खूपच आश्चर्याची गोष्ट आहे. आधुनिक काळात नाही म्हणायला एक प्रयोग झालाय. USमध्ये 1995 सालापासून क्लॉडिया एव्हर्ट यांनी स्थापन केलेल्या सिबलिंग्स डे फाउंडेशनमार्फत राष्ट्रीय सिबलिंग्स डे साजरा व्हावा यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आपल्या बहीण आणि भावांच्या मृत्यूनंतर त्यांच्या स्मृती जिवंत राहाव्यात म्हणून एव्हर्ट यांनी ही चळवळ चालू केलेली आहे. पण या सिबलिंग्स डेला USमध्ये अजून अधिकृत राष्ट्रीय मान्यता मिळालेली नाहीये. मग बहीण आणि भावांच्या नात्याला सेलिब्रेट करणारा सण भारतीय उपखंडातच का साजरा केला जातो? आणि वर्षातून एकदा नाही तर दोनदा, एकदा रक्षाबंधन आणि दुसऱ्या वेळेस भाऊबीज. यामागचं काय कारण असू शकेल?
मानववंशशास्त्राच्या दृष्टीने विचार केल्यास भारतीय उपखंडात पॅट्रिलोकल म्हणजे पितृस्थानिक लग्न पद्धती आहे. याचा अर्थ लग्न होऊन स्त्री नवऱ्याच्या घरी राहायला जाते. तसेच आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर व्हिलेज एक्झोगामी पाळल्या जाते, म्हणजे आपण शक्यतो आपले मूळ गाव असलेल्या ठिकाणी सोयरीक करत नाही. त्यामुळे लग्न होऊन स्त्रीने दुसऱ्या गावी नवऱ्याच्या घरी राहायला जाणे ही आपली परंपरा बनली. आणि या व्यवस्थेमध्ये स्त्रीच्या वर्षातून काही काळ तरी आपल्या माहेरच्या माणसांशी भेटीगाठी झाल्या पाहिजेत, यासाठी सणांची निर्मिती झाली असावी. या परिस्थितीत भाऊ या नात्याला महत्त्व प्राप्त झालं. भाऊ या सर्व व्यवस्थेत केंद्रस्थानी येतो. लग्न झालेल्या स्त्रीचं भाऊ हा माहेर आणि सासर यांमधला दुवा असतो. माहेर आणि सासर दोन्ही घरांमध्ये संबंध व्यवस्थित राहावेत, तसेच प्रॉपर्टी आणि इतर लाभ यांचे योग्य वितरण व्हावे म्हणून भाऊ आणि बहीण या दोघांच्या नात्याला अनन्यसाधारण महत्त्व या सिस्टीममध्ये प्राप्त झालं आणि त्याला राखी बांधणे, ओवाळणे इत्यादी विधींनी सुशोभित करून एका सणाचं रूप मिळालं. त्यामुळे भाऊबीज आणि रक्षाबंधन हे सण अस्तित्वात आलेत आणि जोरात साजरे केले जातात. दिवाळीच्या दिवसांमध्ये भाऊबीज येते, त्यामुळे स्त्रियांना माहेरी काही काळ घालवता येतो. तेवढाच त्यांना आराम आणि आनंद मिळतो. मुलांना मामा मामीचे प्रेम मिळते. मामा आणि मामी हे मुलांच्या भावविश्वात एका महत्त्वाच्या स्थानावर असतात. त्यामुळे स्त्रीच्या माहेरकडचे संस्कारही मुलांवरती होण्यास मदत होते. ही परंपरा आपल्याकडे शतकानुशतके चालत आलेली आहे. भाऊबीजेला असाही एक अँगल आहे. ही cassette आवडली असल्यास आपल्या लाडक्या भावांना आणि बहिणींना पाठवायला विसरू नका. नवनवीन विषयांचे नवनवीन अँगल आपल्यासमोर आणण्यासाठी आम्ही उत्सुक आहोतच. आपल्या सर्वांना MH Cassettesकडून दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा.